राजकारण या पाच अक्षरी शब्दाभोवती आता आपलं आयुष्य फिरतंय. म्हणजे आज जिथे जाऊ तिथे राजकारण आहेच. असं एकही क्षेत्र नाहीये की जिथे राजकारणाने प्रवेशच केला नाही. तुझं माझं जमेना, राजकारणाशिवाय जमेना असं म्हणण्याची आता वेळ आलीय. कलाक्षेत्रात पाहावं तर तिथे राजकारण आणि राजकीय नेत्यांचे सुद्धा कलाक्षेत्रात लागेबंध असतात. म्हणजे काही कलाकार हे राजकीय पक्षात असतात, तर हल्ली काही कलाकारांनाच राजकीय वादात ओढलं जातं आणि त्यांच्यामुळे एक वेगळं नाटक घडतं, मग एक वेगळा वाद निर्माण होतो. धार्मिक कार्यक्रम सोहळा असो तिथेही राजकारण आणि आपले नेते पाहिजेच. खेळ असो तिथे सुद्धा राजकारण. म्हणजे विविध खेळांच्या समित्यांवर राजकीय नेते हवेच. अगदी गल्लीतल्या छोट्या कार्यक्रमापासून मोठ्या कार्यक्रमांपर्यंत सगळीकडे राजकीय नेते हवेच. म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जीवन आहे की नाही असा प्रश्न आता पडायला लागलाय. असं कोणतं क्षेत्र आहे की जिथे या राजकारण्यांचा संबंध नाहीये? सगळीकडे हे नेते असतातच. राजकीय नेते आले म्हणजे वाद, आरोप प्रत्यारोप आलेच. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे नुकतीच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली. गेल्या काही वर्षांपासून जर पाहिलं तर ही स्पर्धा आणि वाद हे एक समीकरणच झालंय. या स्पर्धेतील राजकीय हस्तक्षेप हा प्रचंड वाढलाय. म्हणजे इतके वर्ष ही स्पर्धा कुठे घ्यायची किंवा महाराष्ट्र कुस्तीगीर संघातच दोन गट पडलेत, मग त्यांच्यात वाद, मग आमची स्पर्धा खरी असे वाद रंगलेले आपण गेल्या अनेक वर्षांपासून पाहिले. पण यंदा कुस्तीच्या आखाड्यात लाथा आणि बुक्क्या पाहायला मिळाल्या. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निकालावरून वातावरण जे आहे ते चांगलंच तापलंय. आता नेमका वाद काय आहे ते पाहूया. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड यांच्यात अंतिम लढत झाली. दोघा पैलवानांना पहिले एक एक गुण मिळाले. शेवटचे चाळीस सेकंदाचा जो खेळ होता तो बाकी असताना पृथ्वीराज आक्रमक झाला. त्याने डाव टाकण्याचा प्रयत्न केला. तो परतवून लावत असताना महेंद्र बाहेर गेला. त्यात पंचाने मोहोळला दोन गुण दिले. मात्र मी आखाड्याबाहेर जाण्यापूर्वी मोहोळचा पाय गेला होता असा दावा करत पंचांच्या गुणांवर गायकवाडने आक्षेप घेतला. मात्र पंचांनी तो अमान्य केला. त्यामुळे गायकवाड यांनी शेवटचे वीस सेकंद बाकी असताना आखाडा सोडला. त्यामुळे तीन एक अशा तांत्रिक गुणांच्या आधारे पृथ्वीराज मोहोळ याला पंचांनी विजयी घोषित केलं.
आखाड्याबाहेर पडलेला महेंद्र काही वेळात पुन्हा पंचांकडे आला. त्याने पंचांना मारहाण केली. गायकवाड सोबत त्याचे समर्थक सुद्धा होते. प्रचंड गोंधळ झाला. तिथे पोलीस आले आणि पोलिसांनी सगळ्यांना शांत केलं. पोलिसांनी लाठीचार्ज करून गर्दी पांगवली, तर महेंद्र गायकवाड याला तिथून बाहेर काढलं. विजयी घोषित केलेल्या पृथ्वीराज मोहोळ याला मानाची चांदीची गदा आणि थार जीप देण्यात आली आणि हा मुद्दा इथे कळीचा ठरला. यावरून वाद सुरू आहे. पण त्यापूर्वी उपांत्य फेरीचा सामना हा डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या नांदेडच्या शिवराज राक्षे विरुद्ध पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाला. प्रेक्षकांचं आणि कुस्तीप्रेमींचं लक्ष या लढतीकडे लागून राहिलेलं होतं. मोहोळ याने टाकलेल्या डावामध्ये शिवराज हा खाली पडला, मात्र त्याची पूर्ण पाठ ही टेकलेली नसल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं. मात्र पंचांनी मोहोळ याला विजयी घोषित करून टाकलं. पंचांनी दिलेल्या या निर्णयावर राक्षे याने तिथेच आक्षेप घेतला. आपल्याला हा निर्णय मान्य नसल्याचं त्याने म्हटलं. त्यानंतर मैदानावरून जात असताना पंच आणि राक्षे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. राक्षे याला राग अनावर झाला. त्याने पंचाची थेट कॉलर पकडत त्यांना एक लाथ मारली आणि एकच गोंधळ सुरू झाला. मैदानाबाहेर आलेल्या राक्षे याने पंचांच्या निर्णयावरती आक्षेप घेतला. त्याचबरोबर राक्षे याचे प्रशिक्षक तसेच हितचिंतक यांनी सुद्धा आक्षेप घेतला. राक्षे याने मंचावर असलेले उपमुख्यमंत्री ajit pawar आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी देखील चर्चा केली, पण निर्णयात काहीही बदल झाला नाही. त्याचं कोणी ऐकूनच घेतलं नाही. उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये पंचाला लाथ मारल्यामुळे राक्षे याचं तीन वर्षासाठी निलंबन करण्यात आलं. तर सामना सुरू असताना पंचांच्या निर्णयाला डावलून मैदान सोडल्याने महेंद्र गायकवाड याच्यावरती सुद्धा महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी कारवाई केली आणि दोघांनाही तीन वर्षांसाठी निलंबित केलं. पंचांनी माझ्यावर अन्याय केला, मी पुणे जिल्ह्याचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार म्हणून माझ्यावर अन्याय झाला, मला पराभूत करण्यासाठी हे जाणून बुजून करण्यात आलं, असं शिवराज राक्षे याने म्हटलं. यामुळे कुठेतरी या केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये राजकारण झालं की काय अशी चर्चा कुस्तीप्रेमींसह प्रेक्षकांमध्ये आता सुरू झाली आहे. आता अशा स्पर्धांना लाखोंची बक्षिसं ठेवायची, गाड्या गिफ्ट करायच्या, पण जर वाद होत असतील तर काय उपयोग? वर्षानुवर्ष हे कुस्तीपटू तयारी करत असतात, या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतात आणि स्पर्धेत जर अशा पद्धतीने राजकारण होत असेल तर या स्पर्धांचा उपयोग काय? खरं म्हणजे महाराष्ट्र केसरी ही एक मानाची स्पर्धा मानली जाते, पण आता ही स्पर्धा एक राजकीय व्यासपीठ झालंय. कुस्तीच्या आखाड्यात पण राजकारण रंगू लागलंय. आता इथे पाहिलं तर शिवराजचं म्हणणं पंचांनी ऐकून घ्यायला हवं होतं, पण त्यांनी ते ऐकलं नाही आणि रागातून शिवराजने केलेली कृती त्याला अडचणीची ठरली.
कुस्तीला राजर्षी शाहू महाराजांनी राजाश्रय दिला होता. पंचांचा निर्णय चुकला किंवा एखादा मल्ल चुकीच्या पद्धतीने खेळी करत असेल तर राजर्षी शाहू महाराज स्वतः आखाड्यात जाऊन न्यायनिवाडा करायचे, असे दाखले इतिहासात सुद्धा सापडतात. अलीकडे कुस्तीचा लोकाश्रय हा संपत चाललाय. कुस्तीमध्ये राजकीय पक्ष संघटनांचा अंतर्भाव झाल्यानं कुस्ती राजकीय लोकांच्या आश्रयाला गेली असल्याचं पाहायला मिळतंय. आपली राजकीय प्रसिद्धी कुस्ती स्पर्धेच्या आयोजनामधून अनेक नेते मंडळी वारंवार करताना दिसतात. कुस्ती संघटनांमध्ये झालेल्या फुटीमुळे देखील कुस्तीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. वादामुळे कुस्तीप्रेमी या खेळापासून दूर चाललेत. आता एकतर या स्पर्धा घेणं तरी बंद करा, नाहीतर राजकीय नेत्यांना तरी यापासून दूर ठेवा असं म्हणायची वेळ आलीय. या सगळ्या गोंधळावर, या वादावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.